नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण भाजक्या पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर मंडळी, तुम्ही इथे पाहू शकता एक किलोच्या प्रमाणामध्ये आज आपण हा चिवडा बनवलेला आहे आणि एकदम परफेक्ट असा बनलेला आहे. तर हा चिवडा बनवण्यासाठी बाकीचे साहित्य किती प्रमाणात वापरायचे आणि चिवडा कसा बनवायचा याची संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये आहे. चिवडा बनवण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असू शकते, परंतु मी ज्या पद्धतीने हा चिवडा बनवला तो चवीला अतिशय भन्नाट असा बनवून तयार झालेला होता. याच्यामध्ये मक्याचे पोहे वापरल्यामुळे याला आणखीनच छान अशी चव येते. सर्व चिवडा बनवून झाल्यानंतर शेवटी आपल्याला याच्यामध्ये मक्याचे पोहे घालून घ्यायचे आहेत. मक्याचे पोहे शेवटी का घालायचे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. सर्वात अगोदर इथे मी भाजके पोहे घेतलेले आहेत. याला आपल्याला स्वच्छ असं चाळणीने चाळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये काही कचरा घाण असेल तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे. चिवडा बनवण्यासाठी आपल्याला मोठं भांडं लागतं, त्याच्यासाठी आपण ज्या प्रमाणात चिवडा बनवत आहोत त्यामध्ये आपल्या ह्या भाजक्या लाह्या आणि त्याच्यासोबत वापरले जाणारे सर्व जिन्नस व्यवस्थित छान बसतील आणि आपल्याला व्यवस्थित त्याला मिक्स करता येईल अशा पद्धतीने मोठ्या आकाराचं आपल्याला भांडं घ्यायचं आहे. तर इथे मी एक टप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये या लाह्या छान अशा चाळून निवडून घेत आहे. इथे आपल्या सर्व लाह्या छान अशा निवडून झालेल्या आहेत. या टपमध्ये याला मी आता टाकून घेत आहे. नंतर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर चिवडा बनवण्यासाठी जे जे काही आपल्याला साहित्य लागणार आहे ते आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे. तर इथे मी कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची घेतलेली आहे, तसेच लसूण घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, चिवडा मसाला घेतलेला आहे, सुकं खोबरं कट करून घेतलेलं आहे, डाळवं घेतलेलं आहे आणि हो सोबतच इथे मक्याचे पोहेसुद्धा घेतलेले आहेत. हे सर्व आपल्याला प्रमाणसुद्धा पाहिजे आहे. तर सर्वात अगोदर इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तेल आपलं छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाणे म्हणाल तर मी पाव किलो असे शेंगदाणे घेतलेले आहेत. आपल्याला एक किलो भाजक्या पोह्यांसाठी किंवा लाह्यांसाठी इथे पाव किलो असे शेंगदाणे लागतील. शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरती छान असे तळून घ्यायचे आहेत. ते एकदम कुरकुरीत झाले की नंतर आपल्याला याला बाजूला काढून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता शेंगदाणे आपले छान तळलेले आहेत. आता याला आपण काढून घेऊयात आणि या लाह्यामध्ये आपल्याला याला घालून घ्यायचं आहे. तर इथे शेंगदाणे आपले छान असे तळून झाले, घालूनसुद्धा झाले. नंतर इथे मी फुटाणा डाळ म्हणजेच डाळवं घेतलेलं आहे. डाळवं म्हणाल तर इथे मी शंभर ग्रॅम असं डाळवं घेतलेलं आहे आणि याला पण दोन ते तीन मिनिटं तेलामध्ये छान असं तळून घेतलं आणि नंतर बाजूला काढून घेतलेलं आहे. तर इथे आपलं डाळवं तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही.
त्यामुळे दोन ते तीन मिनिटांमध्ये डाळवं आपलं छान असं तळून तयार होतं. नंतर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर सुकं खोबरंसुद्धा इथे मी पाव किलो या प्रमाणात घेतलेलं आहे. खोबरं तळण्यासाठी आपल्याला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला याला व्यवस्थित छान असं तळून घ्यायचं आहे. खात असताना आपल्याला ते खरपूस असं लागायला हवं आणि छान असं तळून घेतल्यानंतर ते खमंगसुद्धा लागतं आणि एकदम कुरकुरीत असं बनवून तयार होतं. त्यामुळे लालसर रंग होईपर्यंत आपल्याला याला छान असं तळून घ्यायचं आहे. ते खोबरं पण छान असं तळून झालेलं आहे. आता याला पण आपल्याला लाह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस तळून घेत असताना आपल्याला इथे गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे सर्व जिन्नस छान असे तळून घ्यायचे आहेत. खोबरं तळून झाल्यानंतर इथे मी लसूण घेतलेला आहे. लसूण साधारण चार ते पाच कांदे घेतले आणि त्याला अशा पद्धतीने सोलून घेतलेला आहे आणि ह्या लसूण पाकळ्यासुद्धा एकदम खरपूस होईपर्यंत याच्यामध्ये मी तळून घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर लसूण वाटून घेऊन तळला ना तरीसुद्धा चालेल, परंतु अशा पद्धतीने लसूण तळून घेतला की चिवडा खात असताना तो एकदम छान असा लागतो. तर मंडळी, इथे आपला लसूणसुद्धा छान असा खरपूस होईपर्यंत तळून झालेला आहे आणि हा लसूण पण या लाह्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. याच्यानंतर आता इथे मी हिरवी मिरची छान अशी कट करून घेतलेली आहे आणि त्याला पण तेलामध्ये छान तळून घेत आहे. मिरचीलासुद्धा आपल्याला एकदम खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. मिरची थोडी जरी ओलसर राहिली तर आपला चिवडा हा ओलसर होऊ शकतो, म्हणजेच तो कुरकुरीत राहणार नाही. त्यामुळे मिरचीला आपल्याला एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे मिरचीऐवजी लाल मिरची पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. आणि याच्यानंतर इथे मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली आणि त्याला पण छान असं तेलामध्ये तळून घेत आहे. कोथिंबीर तळण्यासाठी सुद्धा आपल्याला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे याला छान व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर मंडळी, इथे कोथिंबीरसुद्धा आपली छान अशी तळून झालेली आहे, ती एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे आणि घरभर याचा सुगंधसुद्धा खूप छान असा येत आहे. आता ही कोथिंबीर बाजूला काढून घ्यायची आणि तीसुद्धा आपल्याला या लाह्यामध्ये छान अशी घालून घ्यायची आहे. याच्यानंतर इथे मी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत आणि त्याला पण तेलामध्ये छान असं तळून घेत आहे. कढीपत्ता मात्र आपला एकदम छान असा आणि पटकन तळला जातो आणि पटकन कुरकुरीत असा होतो. तरी ते कढीपत्तासुद्धा आपला छान तळून झाला, त्याला पण मी बाजूला काढून घेते आणि तोसुद्धा आपल्याला या भाजक्या पोह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सर्व जिन्नस आपले इथे तळून झालेले आहेत. आता सर्वात शेवटी आपल्याला मक्याचे पोहे तळून घ्यायचे आहेत. तर मक्याचे पोहे आपल्याला सर्वात शेवटी तळून घ्यायचे आणि चिवडा बनवल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला ते घालून घ्यायचे आहेत. इथे थोडे थोडे करून मी मक्याचे पोहे याच्यामध्ये घालून घेत आहे आणि त्यालासुद्धा मी छान असं तळून घेत आहे. माझ्या घरामध्ये चिवडा बनवल्यानंतर मक्याचे पोहे माझ्या मुलांना खूप आवडतात, त्यामुळे मी इथे प्रमाण जास्त वापरते. तुम्ही हवं तर अर्धा किलोऐवजी पाव किलो घातले तरीसुद्धा चालेल.
तर मंडळी, अशा पद्धतीने इथे आपले हे मक्याचे पोहेसुद्धा छान असे तळून झालेले आहेत. परंतु आपल्याला हे लगेच ह्या भाजक्या पोह्यामध्ये घालून घ्यायचे नाहीत, तर आपल्याला बाकीचे जे मसाले आहेत ते अगोदर तेलामध्ये परतून घ्यायचे, ते लाह्या किंवा या भाजक्या पोह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला सर्वात शेवटी हे मक्याचे पोहे घालून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस आपले इथे छान असे तळून झालेले आहेत. इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि राहिलेले मसाले याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर सर्वात अगोदर इथे मी चिवडा मसाला घालून घेतला आणि त्याला तेलामध्ये छान असं परतून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे हळद घालून घ्यायची आहे. तर इथे मी साधारण दोन चमचे हळद घालून घेतलेली आहे आणि त्याला पण या तेलामध्ये छान असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. जर तुम्हाला वाटलं की हळद कमी पडत आहे तर नंतर तुम्ही वरतूनसुद्धा घालून घेऊ शकता आणि चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी तीन चमचे असं मीठ घालून घेत आहे आणि याला पण या मसाल्यासोबत छान असं मिक्स करून घेत आहे. तर इथे तुमच्याकडे चिवडा मसाला जर नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही बडीशोप, जिरे आणि धने, दोन चार लवंगा आणि दोन तीन काळी मिरी घेऊन त्याला छान असं गरम करून त्याची पावडर बनवली तरीसुद्धा आपला इथे मसाला छान असा बनवून तयार होतो. सर्व मसाले तेलामध्ये छान असे परतून झालेले आहेत. आता आपण भाजक्या पोह्यामध्ये जे सर्व जिन्नस तळून घातलेले होते ते व्यवस्थित अगोदर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेलामध्ये परतून घेतलेला हा मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला तळून घेतलेले मक्याचे पोहेसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर तेलामध्ये परतून घेतलेल्या मसाल्यामध्ये आपण मीठसुद्धा घालून घेतलेला आहे आणि हा मसाला घालण्या अगोदर जर तुम्ही मक्याचे पोहे घातले तर हा सर्व मसाला मक्याच्या पोहेला चिकटून बसतो आणि आपले मक्याचे पोहे एकदम खारट असे लागतात. त्याच्यामुळेच मी तुम्हाला इथे म्हटलं की आपल्याला सर्वात शेवटी मक्याचे पोहे घालून घ्यायचे आहेत. तेलामध्ये परतून घेतलेला हा चिवडा मसाला सोबत घातलेली हळद आणि मीठ व्यवस्थित या भाजक्या पोह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्व हे जिन्नस छान व्यवस्थित मिक्स झाले की नंतर मग आपल्याला याच्यामध्ये मक्याचे पोहे घालून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला इथे हिरवी मिरचीच्याऐवजी लाल मिरची पावडर घालायची असेल तर तीसुद्धा तुम्ही या मसाल्यामध्ये घालून घेऊ शकता. याच्यामुळे सुद्धा त्याला रंग छान असा येईल किंवा त्याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेऊ शकता. तर मंडळी, आपला चिवडा व्यवस्थित बनवून तयार झाल्यानंतर इथे मी सर्वात शेवटी तळून घेतलेले मक्याचे पोहे याच्यामध्ये घालून घेत आहे आणि चिवडा बनवत असताना मक्याचे पोहे नक्कीच तुम्ही याच्यामध्ये घालून घ्या. आपल्या चिवड्याला चव एकदम छान अशी येते आणि घरामध्ये लहान मुलांना तर हे मक्याचे पोहे खूपच आवडतात. सर्व मक्याचे पोहे तळून घेतलेले याच्यामध्ये मी घालून घेत आहे आणि परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपला हा छान असा इथे भाजक्या पोह्याचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. एक किलो इथे मी भाजके पोहे घेतले, त्याच्यासाठी इथे मी पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, पाव किलो खोबरं घेतलेलं आहे, शंभर ग्रॅम इथे मी डाळवं म्हणजेच फुटाणा डाळ घेतलेली आहे आणि अर्धा किलो मक्याचे पोहे याच्यामध्ये वापरलेले आहेत. तर मक्याचे पोहे तुम्ही पाव किलो घातलेत तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपला हा चिवडा इथे छान असा बनवून तयार झालेला आहे. येणाऱ्या दिवाळीला तुम्ही अशा पद्धतीने चिवडा एकदा बनवून पहा आणि कसा काय झाला आहे तो मला नक्की सांगा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.